नीट सांगा, करून घेऊ ना आपण. काय करायचं?
काय सुद्धा करीत नाही, दहा वर्ष झालं, काय सुद्धा कोणी करीत नाही.
एक मिनिट. आता आता आपले पालकमंत्री आहेत इथे, सावकाश सांगा हो, काय करायचं सांगा.
सांगितलंय म्हणणं मी.
एक मिनिट, काय करायचं सांगा
अहो, मग ओळखतो त्यांना मी की.
थांब जरा, हे थांब ना जरा.
सगळे थांबा, तुम्ही शांत
लय थांबशील का तू?
थांब जरा, सगळे थांबा जरा.
सांगा काय करायचं. हा सांगा तुम्ही शांत.
थांबा जरा सगळे. अरे तुम्ही तुम्ही सगळे थांबा
हे बघा,
साव- साव- साव-
जरा. हा, त्यांना बोलू दे, काय बोलायचं.
या वर्षी सगळ्या शेतकऱ्यांनी पाणी सोडलंय, ही कॅनल मध्ये पाणी स्वस्त आहे, ह्याचं पूर्ण पाणी माझ्या शेतीला लागतंय.
हे हे हळू पुढे पुढे
हम्म.
आता सध्या तुम्ही बघायचं पाणी आहे बागेत, काहीच होऊ शकत नाही माझ्या ह्याच्यात, मला चांगलं माहित आहे.
अरे झालं ना, आता काय करायचं सांग.
करायचं काय सांगा हा हे तुझं
पाणी काढून द्यायचं, काय करायचं?
एक मिनिट, त्यासाठी काय करायचं सांगा ना.
बरोबर आहे. पाणी काढून द्यायचं तुझं.
शेवटच्या शेतकऱ्यांचं पाणी बंद करायचं, कॅनलला पाणी सोडून द्यायला
आता ऐक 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 ए
थोडं थोडं सावकाश, थोडं सावकाश सांगा,
वाटतं.
थांब ना जरा. आता कायच होणार नाही मी म्हणतोय, पुन्हा आम्हाला सांगतोय पण म्हणजे नेमकं
काय करायचं सांगा ना तुम्ही.
आम्ही कंटाळा भाऊ, किती वेळा तुमच्याकडे सांगा मला तुम्ही.
करायचं काय
नाही नाही, तुम्हाला मदत कशाने होईल?
माझे वडील आहेत, कंटाळून गेले ते.
ए- एक
मी जर सलाला फोटो काढून पाठवतो ते फोटो काढून पाठवतो तुम्हाला सुद्धा फोटो आलाय.
नाही नाही, माझी एक मिनिट, आपल्याला ऐ- ऐका एक एक मिनिट, तुम्हाला काय केल्याने मदत होईल ते सांगा ना.
हा
आम्हाला पाणी नाही राहिलं, पा- पाणी काढून द्यावं लागतंय फक्त.
काय करायचं
पाणी बंद करा नाही.
हा बस बस बरोबर पाणी
बरोबर आहे, यासाठी काय करायचं?
किती दिवसात मला शब्द द्या तुम्ही, शब्द द्या.
ए थांब ना जरा. कोणाचा कॅनल आहे रे?
इरिगेशन इरिगेशन अधिकारी वाकडे बोलतात साहेब.
थांब ना जरा आता, थांब की आता, ऐकलं ना तुझं.
आपण मार्ग काढू, मार्ग काढून देतो आपण, थांबा आता.
थांब ना आता जरा.
एक मिनिट एक मिनिट सरळ झाले पण या कॅनलला पाणी सुटलेलंच नाही.
ए थांबा, थांबा ना जरा. कोण आहे इरिगेशन वाला तिथं?
इरिगेशनचं का तहसीलदार बोला.
तू मागणं काय करतोय? पुढे ये ना.
सगळ्याला दादा, सगळ्याला फोटो.
हा असू दे, असू दे, झाले.
आता थांबाल का आता? आता थांबाल का नाही आता?
तहसीलदार आहेत का? बोल- बोला ना, पुढे ना.
इरिगेशन वाला नाही का सोबत?
गबस कशासाठी गबसणार मी साहेब? तुम्ही चला माझ्या संग गाडीवर.
बोलवा त्याला. यार असू दे ना बाबा.
मार्ग काढतोय आपण, जरा शांत व्हा.
नाही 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 ऐकू.
भाऊ, सात आठ पाणी आहे.
अरे आम्हाला आम्हाला पण माहित आहे.
एक येऊ दे पाणी किती येऊ दे, निघून गेलं म्हणजे संपला विषय.
आता भाऊ आहेत ना, भाऊ बोलायला लागलेत ना, जरा हळूहळू बोल.
कोण आहे इरिगेशन?
ए तहसीलदार साहेब,
याला बोलवलं, फोन केला त्याने, फोन केला त्याने, बोलवलं.
काय काय इथं?
सगळ्याच शेतकऱ्याचा विषय एका ठिकाणी आहे. आता हे सगळे हे सगळे शेतकरी आहेत. बरोबर आहे.
मान्य आहे
हळू
नाही भाऊ, काय झालं
की,
हळू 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 ऐक.
भाऊ?
मान्य आहे की मला, पण तुम्हाला वरच्या शेतकऱ्याला पाणी सोडायला साहेब पण काढून दिलेलं आहे, तुम्ही त्यात पाणी सोडा ना.
तुला ऐक ना, अरे बाबा तुला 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 मी हात जो- हात जोडून सांगतो जरा, एक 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 सेकंद ऐक, मला सगळा विषय माहित आहे. आता काय होतं लाला साहेब, तुम्ही सगळेजण आहे, आता ही पण सगळी वरची शेतकरी आहेत. बरोबर आहे. ऐक नीट समजून घे.
हा,
आता सगळ्याच शेतकऱ्यांच्या ह्या वादातला विषय आता हे कसा हाताळायचा नीट सांगा ना. ऐक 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 ना, अरे
वादातला काही विषय नाही, मी सांगतो तुम्हाला, सांगतो मी काय मुद्दा आहे साहेब.
थांब थांब, त्याच्यातनं चांगला मार्ग का निघते का
त्यांनी
हा.
बघ.
कॅनलवाल्यांनी इरिगेशन इरिगेशन बायपास काढून दिले पाणी घालवायसाठी,
हा मग बरोबर आहे.
आता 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 बघ,
पाणी घालायसाठी.
तू थांब चार शांत बस, भाऊ बोलतात.
थांब थांब, ए जाऊ दे. तुला प्रश्नाचं सोल्युशन पाहिजे का तुला दंगा करायचा? एकदा ते कन्फर्म
मला
हा
हा, ते सांग.
दंगा करायचा असतं मगच केला असता मी दंगा.
ऐक ऐक ना, ऐक ना, मग आता काय केलं मग? हा, शांततेने सांग मला.
मी कंटाळून गेलो असतो, त्यावेळेस माणूस कंटाळतो, त्यावेळेस त्या गोष्टीला जातो.
ऐक ना, ऐक ना. हो हो, ठीक आहे ठीक आहे. आताची परिस्थिती आहे.
तुला पाणी कुठनं काढून दिल्यावर व्यवस्थित होते.
मग ते इरिगेशनला बघायचं कुठं काढून द्यायचं, मी कसं सांगणार कुणा शेतात काढून द्यायचं?
हे कॅनल कोणाचे आहे?
खंडित परदेशी आला का?
परदेशी पण आहे. या पटकन या लवकर पुढं.
परदेशीला बोला.
अरे गाडींच्या ताफे बरोबर आहे ना, तुम्ही असं काय करताय?
आपली मीटिंग कुठं आहे? आपली मीटिंग कुठं आहे?
आपली वैरागला
हिंगणीकडे आम्ही.
किती लांब आहे?
आता लगेच पाच
हा, हिंगणीकडे आलो.
किती लांब आहे?
ठीक आहे आता दहा मिनिटात दहा पाच.
चला ये वैराग, ये वैराग, दोघं या वैराग.
तुम्ही तुम्ही या दोघं या बरोबर, आपण मार्ग काढू.
चला
तुम्ही या तिथं.
नाही
तुम्ही काय करा, तुम्ही सगळेजण या,
अधिकारी येतील या.
येतो.
ते बागा बघून
इथल्या भागात बहु पाणी साचलेलं आहे.
आमचा रोड पंधरा वीस वर्ष
चला चला.
ज्या त्याचं कळतं भाऊ, त्यालाच कळतंय.
काम सांगणे पहिल्यांदा आलोय. डोक्यावर पाय खाली पाय. गोविंद कुठं आहे?
सर
गोविंद गोविंद सोबत जावा, रस्ता बघून या त्यांचा, मग मला जावा तुम्ही जा.
चला मग.
इथं भाऊ, इकडं आहे बाग भाऊ.
हो हो, बाग बाग बाग.
इकडं आहे.
ए थांबा आता.
ए, गाड्या बाजूला काढा हे. पाटील इथं भाऊ.
नाही नाही
मे मध्ये पाऊस
ही जी गाव आहे ना, शंभर टक्के द्राक्ष उत्पादक गाव आहे. हिंगणी होत्या सगळी गाव आहे, सगळ्या गावामध्ये द्राक्ष.
आता इथं सगळ्या
शंभर टक्के
पहिले साहेब.
शेतकरी कुठे?
बापू, बापू. कुठे गेला बापल्या?
या पुढे ना.
पहिले साहेब कुठे आहेत?
तुमचे पंचनामे झाले का?
नाही,
चालू आहे.
बागेचं घेतात ना.
हो हो सगळे. कृषी अधिकारी कुठे आहे?
पहिले इथं मागे.
आदेश नाही तर
पुढे या पुढे.
बनवायला लागतं का सर?
अशी साहेब हे आमचे नाही सर, हे आज आता हे तेवीस तारखेपासून तेवीस तेवीस तारखेला आणि हे जे तलाठी आता प- जामगाव जिथं पाहिला आपण, काल त्यांनी तिथं केलं, आज इथे येतील.
पंचनामा झाला? पंचनामा झाला? त्याचं शॉर्टकट असतो सर. ह्यात चार महिने झालं पाणी, तीन महिने झालं पाणी.
द्राक्षाचा आदेश आहे का?
आहे फळबागा घेतल्या घेतल्यात
फळबाग फळबाग आहे.
आणि दुसरी एक बापू गोष्ट,
सगळ्या, काही अडचण नाही.
आता ये
ज्याची शेतकरी आयडी
नीट नीट उभा
क्लिअर विषय तुम्हाला तेच तेच पुन्हा पुन्हा सांगतोय. मगाशी ते सांगितलं सांगितलं की ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय, द्राक्ष असेल, डाळिंब असो, जे असो, जे पीक असेल, ज्याचं नुकसान झालं त्याला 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 नियम त्याला नियमाप्रमाणे जे काय
भाऊ, द्राक्षाचं जे नुकसान झालं ते नजरेनं न दिसणार आहे.
नाही, ठरलंय करायचं, द्यायचं आणि मदत द्यायचं ठरलंय, त्याची चिंता करू नका.
आता तुम्ही शेतकरी आहे, मी कोण आहे?
तुम्ही पण शेतकरी आहे म्हणून तुमच्या पुढे आम्ही व्यथा
हो,
मग मी
मांडायला लागलो आमची.
वास्त
मी तुमच्याकडे मोठा नाही पण छोटा तर शेतकरी आहे ना, त्यामुळे काळजी नका करू.
नाही नाही नाही, तुम्ही शेतकरी आहे म्हणून
वास्तवात
मला शेतकऱ्या
आमच्या बांधावर पोहोचला, त्याबद्दल तुमचं
काय होतंय की ही न न दिसणार
शेतकऱ्याचं दुःख माहिती आहे
स्वागत आहे.
आहे दादा, दाखरत आहे नुकसान.
मला. मी सगळ्या ठिकाणी जातोय, मी सगळ्या ठिकाणी जातोय सगळ्या.
हे हे नुकसान दाखरतचं ओपन होणार कधी कटिंग झाल्यावर. तो निकष पुढे लागू नये किंवा शासनाकडनं लादला जाऊ नये, एवढीच सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. हे छाटलेले दिसत नाही. छाटणीचा पिरियड आमचा आता चालू झालाय, एखादी दुसरी बाग
ते आता ह्याला रूट एरेशन होत नाही, त्यामुळे त्याचा
अरे बाबा,
छाटलेली आहे.
लहान होतो.
तुम्ही नसणारे मुद्दे उपस्थित करून अधिकाऱ्यांना मुद्दे देऊ नका.
नाही दादा, येणार येणार नाही नाही, आम्हीच ऐकलेला विषय
तुम्हीच मुद्दे देऊ नका अधिकाऱ्यांना. मी
ठरलंय हो, काळजी करू
दादा.
सांगतो तुम्हाला,
नका, सांगितलं ना.
आभारी आहे झाल्यावर, आभारी आहे,
ती नुकसान भरपाई मध्ये घेतली की द्राक्ष बाग
म्हणजे कसं
आभारी आहे.
नुकसान भरपाईत घेतली.
होणार नाही हे मुद्दे तुम्ही त्यांना सांगताय, म्हणजे ते त्यांनी पंचनामे करत असेल.
आम्ही नाही सांगत दादा.
हिंगणी हिंगणी उन्हात रस्ता बंद आहे ते. नाही नाही, मळेगाव आता आम्ही येणार.